फुलांना गंध हवा, आकाशाला रंग हवा, माणसामधील नात्याला प्रेमाचा बंध हवा. माणसा माणसाच्या नात्यामध्ये जे अनेक बंध आहेत त्यातला सर्वात सुंदर बंध म्हणजे आजी आजोबा आणि नातवंड यातला. आणि या अशा सुंदर बंधाला आज शाळेनं एक उत्सवाचं स्वरूप दिलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांना सामील करून घेतलेलं आहे. त्याबद्दल शाळेचं पर पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन. आज आपण सर्व आजी आजोबा परत एकदा आपल्या पाल्याच्या भूमिकेत गेलो की आपण जसं आपल्या मुलांना शाळेत सोडत होतो, त्यांचे काही कार्यक्रम गॅदरिंग पाहत होतो, तर तोच अनुभव भूतकाळातला आज आपण परत एकदा घेऊन नातवंडांबरोबर आज आनंदित झालेलो आहोत. अनेक आज जग हे विज्ञानाधिष्ठ आहेत. आपली नातवंड तर ए आयच्या जगात आज जाणार आहेत, आपल्यापेक्षा ते हुशार आहेत. परंतु तंत्रज्ञानानं कितीही प्रगती केली तरी मानवी स्पर्श आणि मानवी साथ ही फार मोलाची आहे. त्यामुळं नातवंडांच्या पाठीवर आजी आजोबांचा फिरणारा प्रेमळ हात, त्यांची शाबासकी, तसेच शाळेतल्या शिक्षकांचा त्याच्या पाठीवर पडणारी शाबासकीची थाप आणि प्रेमळ स्पर्श हा खूप महत्त्वाचा आहे. आणि कितीही जग पुढं गेलं तरी याचमुळं आज आपली नातवंड पुढच्या जगाला सक्षमपणे तोंड देऊ शकणार आहेत आणि म्हणूनच हा मानवी बंध आपण जपला पाहिजे. यासाठी आजी आजोबा हे एक संस्काराचं चालतं बोलतं व्यासपीठ आहे आणि त्यामुळे आपली खूप मोठी जबाबदारी आहे. कारण आज त्यांचे आई वडील खूप बिझी शेड्यूलमध्ये असल्यामुळं त्यामुळं <laughs> ही आपली खरंच मोठी जबाबदारी आहे. त्यामुळं मी आवर्जून सांगेन, जेव्हा जेव्हा आजी आजोबांना वेळ मिळेल तेव्हा नातवंडांशी भरपूर वेळ द्या, गप्पा मारा आणि त्यांना जगात चांगल्या मार्गावर कसं, शाळा तर प्रयत्न करतेच आहे पण आपलंही एक कर्तव्य आहे. या संदर्भात एक छोटीशी गोष्ट सांगते. एकदा एक आय टीमध्ये काम करणारे वडील होते आणि मुलगा मागं लागला होता की बाबा मला गोष्ट सांगा ना, गोष्ट सांगा ना. वडील म्हणाले, अरे थांब, माझं काम आहे, मी एक पाच दहा मिनिटात तुला सांगेन. पाच दहा मिनिटं झाल्यावर परत लागला, पप्पा मला गोष्ट सांगा ना, गोष्ट सांगा ना. वडील म्हणाले, अरे अजून माझं काम आहे, थांब थोडा वेळ. तरी तो काही ऐकायला तयार नाही. मग त्यांनी काय केलं, समोर एक टिपॉयवर मासिक होतं, त्या मासिकावर एक मुखपृष्ठावर जगाचा नकाशा होता, तो फाडून त्याचे तुकडे तुकडे केले आणि त्या मुलाला दिले आणि म्हणाले, हे जोड, तवरपर्यंत माझं काम झालं की मग मी तुझ्याशी खेळतो. पालक निर्धास्त झाले, आता हे तुकडे जोडोस्तोवर एक दोन तास तरी निश्चिंती झाली, आपल्याला काम करता येईल म्हणून.
पण दहा मिनिटातच तो मुलगा वडिलांकडे गेला आणि हे बघा पापा, मी चित्र जोडलं. त्यांना आश्चर्य वाटलं, एवढे लहान तुकडे जगाच्या नकाशाचे ह्यानं कसं काय दोन मिनिटामध्ये जोडले. त्याला विचारलं, तू हे कसं काय केलंस रे? तर तो म्हणाला, बाबा की नाही या नकाशाच्या मागं एक माणसाचं चित्र होतं, मी काय नाही माणूस जोडला आणि आपोआप जगाचा नकाशा तयार झाला. आज हीच गरज आहे माणसानं माणसाला जोडण्याची. बाकी सर्व भौतिक सुविधा आणि सुबत्ता आपल्याकडं आहेत, पण माणसातलं माणूसपण जागं ठेवणं आणि त्याचीच आपल्याला शिकवण देणं आजच्या जगात फार मोलाचं आहे असं मी मानते.